दादरचं शिवाजी पार्क, प्रेक्षकांची प्रचंड गर्दी, येणारा जाणारा प्रत्येक व्यक्ती नेटकडे पाहत होता. रस्त्यावर प्रचंड गर्दी झाली होती. काही जण त्याला पाहण्यासाठी आले होते तर काही जण त्याचा ऑटोग्राफ घेण्यासाठी. कामाचा दिवस होता. एकीकडे मुंबईची लोकल धावत होती, पण फॅन्स काही पार्कवरून उठायचं नाव घेत नव्हते, कारण शिवाजी पार्कच्या मैदानात राजा बॅटिंग करत होता. तो जो मैदानात आला की सगळे फॅन्स आपला जीव तोडून त्याला चेअरअप करायला उठायचे, तो म्हणजे मुंबईचा राजा रोहित शर्मा. शुक्रवारी रोहित शिवाजी पार्कच्या मैदानात दोन तास प्रॅक्टिस करण्यासाठी आला होता. त्यावेळी त्यानं असे काही शॉट्स खेळले ज्यामुळे फॅन्स तिथून हलायला तयार नव्हते. दादरचं हेच मैदान जिथे अनेक क्रिकेटर्स आपलं भविष्य घडवतात. भारतात क्रिकेट हा केवळ एक खेळ नाहीये, तर तो एक धर्म आहे, एक स्वप्न आहे जे लाखो लोक पाहतात आणि त्यांच्या स्वप्नांना सत्यात उतरवणारी जागा म्हणजे दादरचं शिवाजी पार्क, जिथे अनेक युवा क्रिकेटर्स प्रॅक्टिस करायला येतात आणि तिथूनच महान क्रिकेटपटू निर्माण होतात. शिवाजी पार्क आणि क्रिकेट यांचं अतूट संबंध काय आहे याची माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात AGC SPORTS. मुंबईतील शिवाजी पार्क देशाच्या क्रिकेटचं पाळणाघर, क्रिकेटिंग नर्सरी म्हणून ओळखलं जातं. पण ही केवळ एक उपाधी नाहीये, तर अनेक दशकांच्या शिस्तीतून कमवलेली एक महान ओळख आहे. याच मैदानाच्या धुळीत खेळून सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर, अजित आगरकर, विनोद कांबळी, अजिंक्य रहाणे आणि पृथ्वी शॉ यांच्यासारख्या लिटल मास्टरनी दिवस रात्र मेहनत करून क्रिकेटचे धडे गिरवलेत. त्यांनी याच लाल मातीचा टिळा ललाटी लावला आणि आपला तिरंगा विश्वविजयी केलाय. ही एक अशी जागा आहे जिथे कोणत्याही आर्थिक किंवा सामाजिक पार्श्वभूमीतून आलेला खेळाडू आपल्या मेहनतीच्या जोरावर आपलं स्थान निर्माण करू शकतो. ज्याला आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एका संधीची आणि माध्यमाची गरज असते, तेच काम सध्या मुंबईचं शिवाजी पार्क मैदान करतंय. आता जरा नजर टाकूया शिवाजी पार्कच्या इतिहासाकडे. ब्रिटिश राजवटीत एकोणीसशे पंचवीस मध्ये मुंबई महानगरपालिकेने या उद्यानाची स्थापना केली. एकोणीसशे सत्तावीस पर्यंत ते माहीम पार्क म्हणून ओळखलं जायचं, पण पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरून त्याचं नाव शिवाजी पार्क मैदान असं करण्यात आलं. सुरुवातीला दादरचं हे सार्वजनिक उद्यानाच्या स्वरूपात सुरू झालं, परंतु लवकरच ते क्रिकेट आणि इतर खेळांसाठी महत्त्वाचं केंद्र बनलं. शिवाजी पार्कचे महत्त्व केवळ त्याच्या सोनेरी इतिहासापुरतं मर्यादित नाहीये. आजच्या एकविसाव्या शतकात जिथे चकचकीत स्टेडियम आहे त्याला सुद्धा हे सार्वजनिक मैदान लाजवेल असं आहे, कारण आजही ते अव्वल दर्जाचं मानलं जात असून तिथून महान खेळाडू घडतात. ही गोष्ट खरोखरच अद्भुत आहे. हा अखंड वारसा जपण्याचं श्रेय जातं ते रमाकांत आचरेकर यांच्यासारख्या निस्वार्थ प्रशिक्षकांना, ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य नवनवीन क्रिकेटर्स घडवण्यासाठी घातलं. शिवाजी पार्क मैदान हे केवळ ऐतिहासिक स्मारक नाहीये, तर असं व्यासपीठ आहे जिथून आजही भविष्यातील स्टार्स घडतात.
आणि यापुढेही घडत राहतील. त्यामुळे हे मैदान म्हणजे संधी, समर्पण आणि क्रिकेटवरच्या श्रद्धेची भूमी आहे. त्याची खरी ओळख सिमेंटच्या बांधकामाने नाही, तर त्यातून घडलेल्या महान खेळाडूंच्या कर्तृत्वाने बनली आहे. थोडक्यात, क्रिकेटपटूंचे पाळणाघर म्हणून शिवाजी पार्कची भूमिका भारतीय क्रिकेटच्या इतिहासात, वर्तमानात आणि भविष्यात मोलाची राहील. हे मैदान केवळ खेळाडू घडवत नाही, तर ते लाखो तरुणांना स्वप्न पाहण्याची आणि ते पूर्ण करण्याची प्रेरणा देतं. जोपर्यंत या मैदानाच्या मातीवर क्रिकेटचा चेंडू आदळत राहील, तोपर्यंत भारतीय क्रिकेटचा आत्मा जिवंत राहील, एवढं मात्र नक्की. आता उत्सुकता फक्त एकाच गोष्टीची आहे की ती म्हणजे शिवाजी पार्कच्या पवित्र मातीतून पुढचा सचिन, रोहित, अजिंक्य आणि श्रेयस अय्यर कोण उदयाला येईल. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच स्पोर्ट्स अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.